सर्व जीवांचं कल्याण करणारा मंत्र म्हणजेच नमोकार मंत्र. आचार्य श्री कुलरत्न भूषण गुरुदेव यांचं प्रतिपादन. नमोकार मंत्र हा तिन्ही लोकांच्या उन्नतीसाठी महत्वाचा मंत्र आहे. तिन्ही लोकांची संपत्ती एका बाजूला तराजूमध्ये ठेवायची आणि दुसऱ्या बाजूला नमोकार मंत्र ठेवला तरी नमोकार मंत्राची बाजू खाली झुकल्याशिवाय राहणार नाही, कारण नमोकार मंत्राची ताकद तिन्ही लोकात सर्वात मोठी अशीच आहे. नमोकार मंत्राच्या शक्तीने हे मंत्र ऐकणारा जीव मोक्ष प्राप्त होतो. हा मंत्र अतिशय प्राचीन असा असून संपूर्ण सृष्टीच्या कल्याणासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असाच आहे. नमोकार मंत्राची महती सर्वत्र अशी पसरली असून नमोकार मंत्र हा तिन्ही लोकांच्या उन्नतीसाठी महत्वाचा आहे, असं आचार्य श्री कुलरत्न भूषण गुरुदेव यांनी आवर्जून सांगितलं.
नमोकार महामंत्रामध्ये व्यक्तीला नमस्कार न करता तो परमेष्ठीचा जो गुणानुरागी होऊन गुणाच्या प्राप्तीने नमस्कार केलेला आहे प्राप्तीसाठी. अरिहंत एक व्यक्ती नसून ज्यांनी ज्या जाती कर्माचा नाश केलेला आहे, जितप्रस इंद्रिय जितेंद्रिय स्वतःचा आत्म्यावर विजय प्राप्त करून इंद्रियाला दमन केलेलं आहे, कशाला शमन केलेलं आहे, रत्नत्रयाच्या निधीचं प्राप्त करून घेतलेलं आहे, असं अरिहंत. अरि म्हणजे शत्रुहंत म्हणजे नाश केलेले, कर्मरूपी शत्रूला ज्यांनी नाश केले तो अरिहंत आहे. असं अरिहंत परमेष्ठी व्हायचं भाग्य प्रत्येक आत्मामध्ये आहे. म्हणून अरिहंत एक व्यक्ती नसून गुणसूचक आहे. त्या गुणधारी सर्व भगवंतांना माझा नमस्कार असो. नमो अरिहंतान ह्या पदाचा अर्थ आहे नमस्कार लोकातील सर्व अरिहंतांना. नमो सिद्धांना लोकातील सर्व सिद्धांना माझा नमस्कार असो. नमो आर्याणा लोकातील सर्व आचार्य परमेष्ठींना माझा नमस्कार असो. नमो उवच्छायाना लोकातील सर्व उपाध्याय परमेष्ठींना माझा नमस्कार असो. आणि नमो लोये सर्व साधूंना लोकातील सर्व साधू परमेष्ठींना माझा नमस्कार असो. हे पाच परमेष्ठी जो आहे आत्म्याचा अवस्था आहे, परम इष्ट पद परमेष्ठी पद आहे. जो आत्मा सुखी बनू शकतात त्या श्रेष्ठ पद म्हणजे पाच परमेष्ठी पद आहे. ज्या मंत्रामध्ये पाच परमेष्ठींना नमस्कार सांगितलेले आहे त्या मंत्राला पंच नमोकार मंत्र म्हटलेला आहे. नमोकारचा अर्थ आहे नमस्कार. हा जगात एक जातीचं नव्हे, जैनाचं नव्हे, तीन लोकांचं कल्याण करणारा हा मंत्र आहे. हा मंत्राचा उत्पत्ती भगवंताचं दिव्यध्वनी जो समोशनात वीतराग भगवान विराजमान असतात, चाहे वो आदिनाथ हो, महावीर हो, भूतकाल हो, भविष्यकाल हो, जो भी अरिहंत परमेष्ठी बनतात त्यांच्या दिव्यध्वनीतून ओंकार दिव्यध्वनी कीर्ते त्यात सातशे अठरा भाषा बाहेर पडतात.
सर्व जीवाला त्यांच्या त्यांच्या भाषामध्ये भगवंताचं वाणी समजते. कसं सूर्याचं सर्वत्र किरण आहे, असं भगवंताचं पूर्ण सर्वांगातून ओंकार दिव्यध्वनी किरते. त्या ओंकाराचं मूळ स्वरूप आहे ओम. म्हणून सांगितले ओंकार बिंदू संयुक्तम नित्यम ध्यायन्ति योगिनः कामदम मोक्षदम चैव ओंकाराय नमो नमः. ओंकार जो आहे नमोकार मंत्राचा एकाक्षरी मंत्र आहे. म्हणजे नमोकार मंत्र एक अक्षरमध्ये पण मी सांगू शकतो. ओम अ प्लस अ प्लस आ प्लस उ प्लस म ओ. अ अरिहंतांचं अ, अ अशरीरी सिद्धांचं अ, आ आचार्यांचं आ, उ उपाध्यायांचं उ आणि मुनिराजांचं म, अ उ म. हे पाच परमेश्वरीचं प्रथम अक्षरातून पण ओंकार ओम अक्षरचं उत्पत्ती होते. आणि अ उ म अधोलोक, ऊर्ध्वलोक, मध्यलोक, अ प्लस उ प्लस म ओ, तिन्ही लोकातील सर्व जीवांना कल्याण करणारा एकमेव मंत्र आहे नमोकार महामंत्र. त्या मंत्रानं चौऱ्याऐंशी लाख मंत्राचं उत्पत्ती होते. एक नमोकार महामंत्र हे बीज मंत्र आहे. त्या मंत्रामुळे चौऱ्याऐंशी लाख मंत्राचं जनक आहे. म्हणून जैन धर्मामध्ये हे प्रमाण दिलेलं आहे, नमोकार मंत्र कोणी रचने केले रचना केली नाही, तो अनादि निधन मंत्र आहे. आणि एका वाक्यात नमोकार मंत्राचा महिमा काय सांगायचं मी? एक तराजूमध्ये दोन पल्ले असतात. एक पल्ल्यात तुम्ही तीन लोकांचं संपत्ती घातलं, एक पल्ल्यामध्ये तुम्ही फक्त नमोकार मंत्र लिहून टाकलं, उचला आणि ज्या परडीत तीन लोकांचं संपत्ती आहे ती खाली जाते आणि त्यात नमोकार मंत्र वर जाते. म्हणजे नमोकार मंत्राचं स्मरण करणारा आत्मा स्वर्ग आणि मोक्षाकडे जातात, ऊर्ध्वगमन करतात. असं महान अपरंपार जीव स्वर्गात देव होऊन जन्मते. अभय रुची नावाचे एक गृहस्थाने मरत असलेले एक बैलाला नमोकार मंत्र सांगितले. बैल म्हणून स्वर्गात देव झाले, अभय रुची पण देव झाले. तिथून वापस या धर्तीवर जन्म घेत असताना अभय रुचीचं जीव मर्यादा पुरुषोत्तम राम भगवान म्हणून जन्म घेतले आणि बैलाचा जीव सुग्रीव होऊन रामाचं परम सेवा केली. हे मंत्राचं महिमा. नमोकार महामंत्राचं महिमा मी वर्णन करायला या काळात केवढी नाही, सुत केवढी नाही, परंतु कसं गागरात सागर भरले जाते भावनेनं, जसं बिंदू सिंधूचा भाव मी करतो, असं अल्प बुद्धीच्या माध्यमातून आम्ही श्रद्धा ठेवून मंत्रात असं शक्ती आहे. एका शब्दात सांगायचे म्हणजे कसं यंत्राचं सहाय्याने तुम्ही पाणी वर सिंटेक्सवर पाठवून त्याचा यूज करते. यंत्राचं सहाय्यानं काय होते, पाणी वर जाते असं मंत्राचं समय सहाय्यानं आत्मा मोक्षाला जाते. अनादिकालापासून किती जीव मोक्षाला गेलेला आहे, ते सब जीव नमोकार मंत्राचं ध्यानानं, त्या स्मरणेनं, त्या पदामध्ये स्थापना होऊनच परमात्मा झालेला आहे. आम्हाला तुम्हाला पण जर मोक्ष प्राप्ती करून घ्यायचं असेल तर त्या पंच परमेष्ठीच्या व्यवहारात सरळ जाणं निश्चय स्वतः पंच परमेष्ठी होणं आवश्यक आहे. ते भाग्य सर्व आत्मांना मिळू दे. या मंगल भावनेनं जय बोलो पंच परमेष्ठी भगवान की. नमोकार महामंत्र राज की.
चालू आहे नाही?
नमोकार मंत्राचं भजन ऐकणार का? तू पण म्हणा नाही. पंच नमोकार मंत्र जपी सोई अंतरात्मा. पंच नमोकार मंत्र जपी सोई अंतरात्मा. पंचम गति सूत्र, पंचम गति सूत्र, नमोकार मंत्र, नमोकार मंत्र. घाती कर्म नाश मालिक केवल ज्ञानी गणिये. घाती कर्म नाश मालिक केवल ज्ञानी गणिये. अरिहंत ಬೇಕು, अरिहंत.